ब्रिटिश सरकारविरोधात पारतंत्र्यातील भारतीय जनतेला एकत्र आणण्यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली.
असं काय करायला पाहिजे आपण की आपला गणपती त्या लालबागच्या राजासारखा फेमस होईल.
आपल्या गणेशोत्सवाबद्दल पण असाच विश्वास निर्माण झाला पाहिजे.
सण आले की आले भीक मागायला दारोदार, उपट सुंबे कुठले.
अमुक अमुक राजा पावतो म्हणून चोवीस चोवीस तास रांगा लावता आणि उजव्या सोंडीच्या गणपतीला घाबरता. अरे ही काय श्रद्धा म्हणायची?
आपलं घर मोठं करण्याकरता आपण देवाचं घर लहान करायचं.
नाहीतर काय, गणपतीच्या कार्यक्रमात नट्या आणून नाचायच्या.
ईमेल काल इंटरनेटवर केला, हो राया मला डेटवर घेऊन चला. ईमेल काल इंटरनेटवर केला, राया मला डेटवर घेऊन चला.
खायला दाणा नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतायत आणि तुम्ही दहा दिवसांसाठी करोडो रुपयांचा सेट उभारताय.
तुम्हाला पटो न तर न पटो, हे असंच होणार.
बघेल दुनिया साला भारी, त्यांच्याहूनही आमचा उत्सव रे. त्यांच्याहूनही प्यारा उत्सव, त्यांच्याहूनही न्यारा उत्सव रे.
उगाच देवाच्या मॅटरमध्ये लफडी नको.
यावर्षी दोन्ही गणपतींची उत्तर पूजा करा आणि पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी करूक मिळायचं ना.
गणाधीशा भालचंद्रा गजवक्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा Morya.
या वर्षी आम्ही आमच्या चाळीचा गणपती एवढा सॉलिड करू ना की तू आणि तुझी वानर सेना तुम्ही स्वतः फायनल उत्तर पूजा घालाल तुमच्या गणपतीची.